5 लाख रुपयांच्या खंडणीसाठी राहुरीतील वकील दाम्पत्याचं अपहरण करून खून करणाऱ्या चार आरोपींना पोलिसांनी बेड्या ठोकल्या आहेत. स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकानं 24 तासांच्या आत या अपहरणाचा आणि खुनाचा छडा लावलाय. किरण उर्फ दत्तात्रय नानाभाऊ दुशिंग, भैया उर्फ सागर साहेबराव खांदे, शुभम संजित महाडिक, हर्षल दत्तात्रय ढोकणे असे अटक करण्यात आलेल्या आरोपींची नावं आहेत. तर बबन सुनील मोरे हा फरार असून त्याच्या मागावर पोलीस आहेत. राहुरी तालुक्यातल्या मानोरी येथील ॲडव्होकेट राजाराम आढाव आणि ॲडव्होकेट मनीषा आढाव यांचे 25 जानेवारी रोजी अपहरण झाले होते. अपहरण झाल्यानंतर त्यांचा खून करून मृतदेह उंबरे येथील एका विहिरीत फेकून देण्यात आले होते. त्यानंतर अपहरण झाल्याचा बनाव सदर आरोपींनी केला. सदर घटना उघडकीस येताच स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकानं गतिमान तपास करत चार आरोपींना बेड्या ठोकल्या, तर एक फरार असल्यानं पोलीस त्याचा शोध घेत आहेत. स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक दिनेश आहेर यांनी याविषयी अधिक सांगितलं.
दाखल केलेली होती. सदर मिसिंगचं गांभीर्य लक्षात घेता राकेश ओला सरांनी सर्व पोलीस स्टेशन तसेच LCBला तपासाच्या सूचना दिलेल्या होत्या. LCBचे 3 पथक तयार करण्यात आलेले होते. पथकाने राहुरी तसेच परिसरातील CCTV footage तसेच इतर तांत्रिक तपास केला. तपासामध्ये रेकॉर्डवरील गुन्हेगार किरण नानाभाऊ दुशिंग, वय 32 वर्ष, राहणार उमरे हा असल्याचं निष्पन्न झालं होतं. त्याला ताब्यात घेतलं. ताब्यात घेतल्यानंतर त्याला हकीकत विचारता त्याने त्यांच्या मित्राचे जामिनाकरता या दाम्पत्याला बोलवून घेतलेलं होतं. त्यांना गाडीत बसवून त्यांना त्यांच्या घरी नेऊन त्यांचे हातपाय बांधले आणि 5 लाख रुपयाची मागणी केलेली होती. त्यांनी मागणी पूर्ण न केल्यामुळे त्याने त्याचे साथीदार भैया उर्फ सागर साहेबराव खांदे, शुभम संजित महाडिक, बबन सुनील मोरे आणि हर्षल दत्तात्रय ढोकणे यांच्या साथीने त्यांचा डोक्यामध्ये पिशवी घालून श्वास भरून आणि मृत्यू घडवून आणलेला आहे. मृत्यू घडवून आणल्यानंतर पुरावा नष्ट करण्याच्या हेतूने त्यांनी सदरचे मृतदेह हे हातपाय बांधून आणि त्यांना दगड बांधून उमरे येथील स्मशानभूमीतील विहिरीत टाकून दिल्याची कबुली दिलेली आहे. त्याप्रमाणे वरील 4 आरोपितांना, 5 आरोपितांपैकी 4 आरोपितांना स्थानिक गुन्हे शाखेने ताब्यात घेतलेला आहे. एक आरोपी अजून.
जिल्हा पोलीस प्रमुख राकेश ओला यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक दिनेश आहेर यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक तुषार धाकराव, मनोज गोसावी, गणेश भिंगारदे, रणजित जाधव, सचिन आडबल, रवींद्र कर्डिले, दत्तात्रय गव्हाणे, संदीप पवार, सागर ससाने, अमृत आढाव, फुरखान शेख, प्रशांत राठोड, मेघराज कोल्हे, चंद्रकांत कुसळकर, संभाजी कोतकर, भीमराज खरसे, प्रमोद जाधव, संतोष खैरे, अर्जुन बडे आदींच्या पथकानं ही विशेष कामगिरी केली आहे. S9 मीडियासाठी प्रतिनिधी गोविंद फुनगे, राहुरी.